KOLHAPUR जिल्ह्यातील 10ही विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला असून महायुतीने मोठ्या मताधिक्याने महाविजय मिळवला आहे. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीचा दारुण पराभव झाला आहे. त्यामुळे महाडिक पर्वाला कोल्हापुरात सुरुवात झाली आहे. पाहुयात जिल्ह्यातील विधानसभा निहाय निकाल. चंदगड विधानसभा अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांनी 84,254 मते घेऊन काँग्रेसचे राजेश पाटील यांचा 24,134 मतांनी पराभव केला आहे. राधानगरी विधानसभा शिंदे शिवसेनेचे उमेदवार प्रकाश आबिटकर यांनी 1,44,359 मते घेऊन शिवसेना उबाठा गटाचे KP Patil यांचा 38,259 मतांनी पराभव केला आहे. कागल विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हसन मुश्रीफ यांनी 1,45,269 मते घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे समरजित सिंह घाटगे यांचा 11,581 मतांनी पराभव केला आहे. KOLHAPUR दक्षिण विधानसभा भाजपचे उमेदवार अमल महाडिक यांनी 1,48,892 मते घेऊन काँग्रेसचे ऋतुराज पाटील यांचा 17,630 मतांनी पराभव केला आहे. करवीर विधानसभा शिंदे शिवसेनेचे उमेदवार चंद्रदीप नरके यांनी 1,34,528 मते घेऊन काँग्रेसचे राहुल पाटील यांचा 1,976 मतांनी पराभव केला आहे. KOLHAPUR उत्तर विधानसभा शिंदे शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी 1,11,085 मते घेऊन काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांचा 29,563 मतांनी पराभव केला आहे. शाहूवाडी विधानसभा जनसुराज्याचे उमेदवार विनय कोरे यांनी 1,36,064 मते घेऊन शिवसेना उबाठा गटाचे सत्यजित पाटील यांचा 36,053 मतांनी पराभव केला आहे. हातकणंगले विधानसभा जनसुराज्याचे उमेदवार अशोकराव माने यांनी 1,34,191 मते घेऊन काँग्रेसचे राजू आवळे यांचा 46,249 मतांनी पराभव केला आहे. इचलकरंजी विधानसभा भाजपचे उमेदवार राहुल आवाडे यांनी 1,31,919 मते घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे यांचा 56,811 मतांनी पराभव केला आहे. आणि शिरोळ विधानसभा राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र पाटील यांनी 1,34,630 मते घेऊन काँग्रेसचे गणपतराव पाटील यांचा 40,816 मतांनी पराभव केला आहे. जिल्ह्यात महाविकास आघाडीला एकही जागा मिळाली नसल्यामुळे नव्या राजकीय पर्वाला सुरुवात झाली आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.